तर मंडळी, आज 19 ऑगस्ट आहे आणि आज पाऊस भरपूर चाललाय. भरपूर म्हणजे सगळं पुण्यात पाऊस आहे, मुंबईत पाऊस, सगळे पाऊस आहे आणि आपल्याला भरपूर पाऊस पडतो गावाला. तर ओढ्याला पाणी आले, नदीला पाणी आले, एकदम खडूळ पाणी आले. तर तुम्हाला मी दाखवतो की कशा प्रकारे पाणी आले ते. आता आपलं गाव दाखवतो आणि तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवतो आणि पाणी कसं कसं आले ते सगळं आपण चला बघूया. मग
हे आपलं गाव, हे गावचं मंदिर, हे उरमोडी धरण आहे, त्याची तुम आपल्या गावापर्यंत आल्या. हे शेवटचं टोक आहे. हे आपलं नावली गाव.
तर या साईडला आपला हिऱ्याचा ओढा आहे, आपल्या गावचा ओढा, आणि या साईडला उरमोडी नदी आहे. पहिल्यांदा आपण हिऱ्याचा ओढा बघूया, नंतर उरमोडी नदी दाखवतो तुम्हाला. बघा वर सवात कडा, हा तामकडा आणि आपला हिऱ्याचा ओढा.
पाऊस जोरात चालू आहे, मुसळधार पाऊस चालू आहे, त्यामुळे ओढ्याला पूर आलाय. आपल्या गावाच्या बाजूची भात शेती.
हा उरमोडी नदीवरती असलेला आपला पूल. हे बघा पाणी, उरमोडी नदीला पूर आला बघा, पूर बघा किती पाणी आहे बघा. आता खालची बाजू बघा, पूर्ण खडूळ पाणी आलंय बघा, इतका पूर आला नदीला. ही आपली उरमोडी नदी.